स्क्रीन दिसते का सांगायचंय मला. Okay. Okay. Yes, okay. So जसं मी बोललोय की डिस्क्लेमर आहे, जो काही नॉलेज मी तुम्हाला देतो आहे फॅटी लिव्हर बद्दल तो वैयक्तिक नॉलेज आहे आणि जो काही स्टॅटिस्टिकल डेटा आहे तो जो प्रेझेंट केलेला आहे, ओके, काही संस्थेनी, काही इन्स्टिट्यूशननी, तो मी तुम्हाला शेअर करतो आहे. येस, फॅटी लिव्हर डिसीज हा दोन प्रकारचा असतो, एक नॉन अल्कोहोलिक आहे आणि एक अल्कोहोलिक आहे. ओके, सो अशा पद्धतीनं आपली जी लिव्हर आहे त्यामध्ये तुम्हाला बदल दिसतात. ही हेल्दी लिव्हर आहे आणि ही फॅटी लिव्हर आहे साईडची. ओके, सो फॅटी लिव्हरचं वाढण्याचं प्रमाण जे आहे, हे नॉलेज का घ्यायचं आहे आपल्याला, कारण प्रत्येक आजाराचं नॉलेज आपल्याला असणं गरजेचं आहे. ओके, आपल्या आजूबाजूला किंवा आपल्याला वैयक्तिक नसेल तरीही कोणाला असेल त्याला त्याबद्दल नॉलेज देणं आपलं काम आहे. तुम्ही इथं शिकून घ्यायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे. फॅटी लिव्हर म्हणजे काय, हे एक प्रकारचं लिव्हरचं फंक्शन आपल्याला अधिक समजून घ्या. म्हणजे लिव्हर काय करते, लिव्हरचं एवढंच काम आहे, आपल्या शरीरामधलं जे काही वेस्ट मटेरियल आहे त्याला बाहेर काढणं. ओके, प्रोसेस करून, म्हणजे फूड वगैरे तुम्ही जे काही इंटेक करता, जे काही खातो आपण, त्याला प्रोसेस करून जे अनवॉन्टेड आहे, जे वेस्ट आहे ते बाहेर काढणं, म्हणजेच फिल्टरिंगचं काम. ओके, हे कार्य असतं लिव्हरचं. ओके, लिव्हर बघा अशा पद्धतीने आपल्या शरीरात, ओके, आपल्या असं म्हणतात की आपल्या हाताच्या म्हणजे आपल्या हाताची जी मुठ्ठी केली आपण तर तेवढी ती असते साधारणतः 1.8 to 2.5 kg, म्हणजे एवढं 1.5 ते 2.5 किलो पर्यंतचं त्याचं वेट असतं. ओके, त्याला लिव्हर म्हणतात. ओके, लिव्हरचं काम काय आहे, फंक्शन काय, कार्य, मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय शक्ती, डायजेशन म्हणजे तुमचं डायजेशन प्रॉपर ठेवणं हे काम कोणाचं आहे, लिव्हरचं आहे. तुमचं डायजेशन बिघडत असेल तर समजून घ्यायचं तुमचं लिव्हर प्रॉपर त्याला फिल्टर करत नाही, तुम्ही जे खाल्लेलं आहे ते चुकीचं आहे आणि ते लिव्हरकडून ते फिल्टर होत नाहीये, किंवा ती लिव्हर ही नाजूक झालेली आहे किंवा तिला काहीतरी आजार जडलेले आहे. डिटॉक्सिफिकेशन, शरीरामध्ये जे आपण टॅबलेट, मेडिसिन्स वगैरे काही केमिकल आपल्याकडून खाण्यात येतं, ओके, काही जे आपण आता बाहेर थंड पेय पितो, ओके, त्यात पण बऱ्यापैकी प्रिझर्वेटिव्ह ऍड केलेले असतात, ते फिल्टर करण्यासाठी, त्याला डिटॉक्स करण्यासाठी काम करतं कोण, लिव्हर. म्हणजे जे काही टॉक्झिन्स आहेत ते बाहेर टाकायचे आणि जे चांगलं मटेरियल आहे ते शरीरामध्ये पचनासाठी ठेवायचे. ब्लड क्लॉटिंग, बरोबर, एखाद्या वेळेस जखम झाली आपल्याला, जखम झाल्यानंतर जे रक्त बाहेर पडतं ते रक्त जर गोठत नसेल तर तुमचं लिव्हर काम करत नाही असं समजायचं.
आता आमच्या समोर एक मेडिकलचे बसलेले आहेत, आपले गेस्ट आहेत, वर्कआउटसाठी आले, प्रॉपर ऐकतायत, त्यांना पण कळले. ओके, सो इम्युन रिस्पॉन्स, तुमची जे प्रतिकार शक्ती आहे, रोग प्रतिकार शक्ती, ती जर वीक असेल तुमची, ओके, ती वीक असेल तर समजून जायचं लिव्हरला काहीतरी थोडंफार प्रॉब्लेम येतो आहे. व्हिटॅमिन स्टोरेज म्हणजे वेगवेगळे व्हायटॅमिन्स, मिनरल्स जे काही जेवणातून आपल्या न्यूट्रिशन मधून जात आहे आणि ते प्रॉपर स्टोअर होत नाहीये शरीरात, काहीतरी कमतरता दाखवते, चष्माच लागून जातोय एवढं न्यूट्रिशन घेऊन किंवा एवढं चांगलं खाऊन, व्हायटॅमिन ए ची कमी, केस गळत आहेत, व्हायटॅमिन सी आणि व्हायटॅमिन आयरन म्हणजे आपला Fe, okay, minerals, हे जे काही कमतरता आहेत, हे जर तुम्हाला सगळं काही करून जर होत असेल तर समजून घ्यायचं की तुमची लिव्हर तुमचं जे काही तुम्ही खाताय ते स्टोअर करत नाही प्रॉपर. ओके, आणि amino acid, building block of amino acid म्हणजे काय, प्रोटीन आहे, बरोबर. ते प्रोटीन प्रोडक्शनसाठी सुद्धा लिव्हरचं खूप मोठा वाटा असतो खारीचा. जसं मी बोललो, आयरन स्टोरेज सगळ्यात महत्वाचं. हिमोग्लोबिन जर तयार होत नसेल शरीरात प्रॉपर तर तिथे सुद्धा तुमचा लिव्हरचा काहीतरी फंक्शन असेल जे आयरन स्टोअर करत नाही आणि त्यामुळे तुमच्या शरीरात हिमोग्लोबिन प्रॉपर तयार होत नाही. आणि बिलिरुबिन सगळ्यांना माहित आहे, डोळ्याशी संबंधित आहे. ओके, आणि आपण म्हणतो ना प्रॉपर आपल्याला दिसत नाही किंवा रातांधळेपणा वगैरे जो प्रकार आहे, हा कावीळ. ओके, सो तो सुद्धा प्रकार तुमचा म्हणजे डोळ्यांना समजा पिवळसरपणा आलाय, ओके, ज्याची लक्षण आहे कावीळची. ओके, सो हा जो काही प्रकार आहे बिलिरुबिनचा तो सुद्धा तुमच्या कावीळ आपल्या लिव्हरचाच एक हे आहे. फॅटी लिव्हर म्हणजे अशी कंडिशन असते, ओके, ती लिव्हर आहे ना एकतर थोड्याफार प्रमाणात डॅमेज झालेली असते किंवा आणि फॅटी लिव्हर जो आहे हा एवढं म्हणजे साध्यात हलक्यात आपण घेऊ शकत नाही, तो एखाद्या सिरियस कॉम्प्लिकेशन्सला सुद्धा तुम्हाला आमंत्रण देऊ शकतो. ओके, जेव्हा आपल्या फॅट आपल्या लिव्हरवर 5 ते 8% किंवा 10% तिचं वजन किंवा तिची साईज वाढते, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं समजा लिव्हर 2 किलोच आहे आणि ते वाढून 10 किलो 10% जर त्यात ऍड केलं म्हणजे 2 किलो 200 ग्रॅम जर ती झाली, ओके, तर समजायचं की आपल्याला फॅटी लिव्हर झालाय. म्हणजे आहे त्या साईजपेक्षा 5 ते 10% साईज वाढवा किंवा वेट वाढलं असेल किंवा त्याच्यावर फॅट साचले असतील तर समजायचं की फॅटी लिव्हर आपल्याला झालंय. फॅटी लिव्हर म्हणजे काय, तुमच्या खानपानाच्या सवयीमुळं, तुमच्या चुकीच्या सवयींमुळं जे फॅट तुमच्या लिव्हरवर जमा होतं त्याला फॅटी लिव्हर म्हणतात. आणि ते फॅट 5 ते 10% पेक्षा जास्त जमा झालं की समजायचं की आपल्याला फॅटी लिव्हर झालंय. ओके, साध्या भाषेत हे अशा पद्धतीने बघा, ही साधी आहे, हेल्दी लिव्हर आहे आणि फॅटी लिव्हर आहे, याच्यावर फॅट साचले 10%. ओके, 10% फॅट जेव्हा जमा होतं म्हणजे नॉर्मल साईज पेक्षा 10% साईज वाढवा आणि वजन वाढवा असतं तेव्हा फॅटी लिव्हर होतो. ओके, त्यानंतर डिफरन्स बघा नॉर्मल आणि फॅटी लिव्हर मध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला डिफरन्स जाणवेल. ओके, येस. सो नंतर आहे, यस, टू टाईप आहे. मी जसं बोललो, एक अल्कोहोलिक आहे आणि एक नॉन अल्कोहोलिक आहे. नॉन अल्कोहोलिक म्हणजे हे कॉमन आहे त्या लोकांमध्ये जे ओबेस आहे, ओव्हरवेट आहेत. ओके, आलं का इथं? आपण का करतोय, सांगतोय नेहमी की वर्कआउट करा, वजन कमी करा. जर तुमचं वजन तुमच्या मापात असेल उंचीच्या, तर तुम्हाला फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस बऱ्यापैकी कमी होतात. फॅटी लिव्हर अशा लोकांमध्ये जास्त आढळतो ज्यांचं ओव्हरवेट आहे, जे ओबेस आहे, ज्यांचं वजन वाढलेलं आहे आणि लिव्हर सिरियसली डॅमेज होऊ शकते, इन्क्लुडिंग सिरोसिस, आणि जर तुम्ही त्याची ट्रीटमेंट वेळीच केली नाही. नंतर आहे.
स्क्रीन दिसत नाही. हा, डिस्क्लेमर दिसतो. आतापर्यंत कोणत्याच नाही दिसले ना? कोणतेच नाही दिसले. नाही. अच्छा. कोणतेच नाही.
ओके, आतापर्यंत दिसतच नव्हती का? आता दिसते?
मेसेज बघा. दिसते का स्क्रीन? प्लीज रिप्लाय करा.
Yes, okay. So अशा पद्धतीने होतं हे बघा, मी बोलत गेलोय पण ओके, ठीक आहे. हे लिव्हर आहे, त्याचे फंक्शन. ओके, अशा पद्धतीचं लिव्हर असतं. येस, हे फंक्शन लिव्हर्सचे मी जसं बोललोय. येस, ही चांगली, येस, इथपर्यंत आलो होतो आपण. ही चांगली लिव्हर आणि ही फॅट साचलेली, 5 ते 10 टक्केचे फॅट साचल्यानंतर, ओके, म्हणजे आहे त्या वजनापेक्षा 5 ते 10% तिचं वजन वाढतं, तिची साईज वाढते. म्हणजेच असं समजायचं की आपल्याला फॅटी लिव्हर झालंय. हे नॉर्मल लिव्हर आणि ही फॅटी लिव्हर, असे फॅट डिपॉझिट्स हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला. अशा पद्धतीने फॅट डिपॉझिट्स तुमचे साचलेले असतात. ओके, येस, दिसते ना स्लाइड? येस नो सांगायचंय. येस, रिप्लाय द्यायचंय चॅट बॉक्समध्ये. Yes, okay. Bharat Chavan सरांनी येस बोलले. ओके, सो दोन प्रकार मी जसे बोललो, एक नॉन अल्कोहोलिक आहे, जे ओबेस म्हणजे ज्यांचं वजन वाढले त्यांना होऊ शकते, आणि दुसरा आहे अल्कोहोलिक, जे लोक एक्सेसिव्ह अल्कोहोल कंझम्पशन करतात, जे ड्रिंक करतात नेहमी, त्यांना सुद्धा चान्स असतो. अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डेंजर असते नॉन अल्कोहोलिक पेक्षा. नॉन अल्कोहोलिक तरी तुमच्या खानपानाच्या सवयी, तुमच्या चुकीच्या सवयींमुळे होते, पण अल्कोहोलिक जे फॅटी लिव्हर आहे, अल्कोहोलिक जे फॅटी लिव्हर आहे ते एक्सेसिव्ह अल्कोहोल कंझम्पशन केल्यामुळे होते. ओके, हे लक्षात घ्या सर्वांनी. ओके, लक्षणं काय आहेत? नेहमी थकवा जाणवतो, ओके, अनइझी फील होतं आणि आपल्या पोटाच्या वरच्या बाजूला, ॲबडोमेनच्या वरच्या बाजूला राईट साईडला नेहमी पेन झाल्यासारखं होतं. ओके, जिथं लिव्हरचं लोकेशन आहे तिथे. आणि जर जास्त सिरियस असेल फॅटी लिव्हर, वेगळ्या एक्स्ट्रीम लेवलला असेल 33%च्या वर, तर तुमचे डोळे थोडेफार पिवळे म्हणजे जॉन्डिस, ज्याला आपण बिलिरुबिन म्हणतो, ब्रुसिंग अनइजी होतं म्हणजे थरथरतं, हातपाय थरथरतात, डार्क युरिन, ओके, येलोपेक्षा थोडी डार्क, ओके, म्हणजे रेड कलर म्हणू शकतो किंवा काय म्हणतो त्याला आपण, मरून सारखं कलर येणं युरिनमध्ये. ओके, पोट फुगलेलं म्हणजे वरून पोट जर बघितलं, आपले पायाचे अंगठे आपल्याला दिसत नाही सरळ उभं राहून बघितलं तर. कधी कधी एकदम जास्त सिरियस असेल तर वोमिटिंग मध्ये ब्लड पण येऊ शकतो. आणि स्टूल म्हणजे आपली जी विष्ठा आहे ती ब्लॅक कलरची येते आणि स्किन थोडी इची इची होते म्हणजे खाजवण्यासारखी होते. ओके, त्यानंतर मोस्ट कॉमन जे लक्षणं आहेत फॅटी लिव्हरचे ते काय, ओबेस आणि ओव्हरवेट. ओके, मी जे बोललोय वजन वाढलेलं राहतं, तुमची टमी वाढलेली राहते म्हणजे पोट, तुमचं पोट आहे ना असं गोल गोल बाहेर निघालेलं असतं, तुम्ही खाली बघितले आणि तुम्हाला अंगठ्याचे नख दिसत नाही. Okay, type 2 diabetes, okay, हे एक दुसरं कारण आहे, टाईप 2 डायबिटीज होऊ शकते. इन्सुलिन रेजिस्टन्स होते. बघा, जेव्हा तुमचं लिव्हर प्रॉपर फंक्शन करत नाही, त्याच्यावर जर फॅट साचले तर इन्सुलिन रेजिस्टन्स होतो, इन्सुलिन सिक्रेट होत नाही प्रॉपर किंवा कार्य नाही करू शकत, त्यामुळे तुम्हाला टाईप 2 डायबिटीज होण्याचे पण चान्सेस असतात. High blood cholesterol, high triglycerides म्हणजेच रक्तातलं कोलेस्ट्रॉल. ओके, आणि दुसरं एक ड्रिंकिंग टू मच अल्कोहोल मी ऑलरेडी बोललोय. ओके, येस, आणि लेस कॉमन जे कारण आहेत ते अंडर ऍक्टिव्ह थायरॉइड असू शकतो. सर्टन मेडिसिन्स तुम्ही घेत असाल, ही एक कारण आहे फॅटी लिव्हर होण्याला. म्हणजे नेहमी जे मेडिसिन घेतात, उठलं सुटलं की थोडं काही दुखलं की घे मेडिसिन, थोडं काही झालं की घे मेडिसिन, असे जे काही गेस्ट असतील इथे त्यांना थोडं मेडिसिनवर आळा घाला, नाही तर लिव्हर तुम्ही गमवून बसाल. ओके. PCOS, महिलांमध्ये PCOD PCOS ऐकतो आपण, इरेग्युलर सायकल किंवा बाकीचे प्रॉब्लेम्स PCOSचे, हे सुद्धा एक लक्षण आहे. ओके, हे कारण आहेत फॅटी लिव्हरचे. जसं मी बोललो 38.6, आता हे कमी दाखवलेलं आहे इथं. 41% अडल्ट्समध्ये म्हणजे पुरुषांमध्ये जे 18 पासून पुढे वयाचे आहेत त्यांच्यामध्ये आहे. आणि जे लहान मुलं आहेत, ओके, 18 पेक्षा कमी वयाचे, त्यांच्यामध्ये 35.4%. आता हे वाढलंय एवढं जास्त प्रमाणात. ग्लोबल ॲव्हरेज जो बघितला तर 25% लोकांना, म्हणजे 100 पैकी 25% लोकांना फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम आहे ग्लोबली, हा जागतिक लेवलला. सो हे लक्षात घ्या, किती ट्रिमेंडस वाढतोय, किती डेंजर आहे फॅटी लिव्हर आणि कशामुळे होतंय, याचं कारण काय, प्रिव्हिलन्स का आहे याचं, एवढं का वाढलंय? कॅलरी डेन्स फूड खातो आपण का, इझिली अवेलेबल होतं आपल्याला. सेडेंटरी लाईफस्टाईल, इच्छा नाहीये व्यायाम करायची, मेहनत करायची, घाम गाळायची, वजन कमी करायची, कारण मेहनत आहे त्यात. सकाळी कोण उठणार एवढ्या लवकर, कोण व्यायाम करणार, कोण वजन कमी करणार? आणि जास्तीत जास्त प्रिव्हिलन्स असा झालाय की डायबेटिक लोक जास्त असल्यामुळे सुद्धा फॅटी लिव्हरचं प्रमाण वाढलंय. सो हे लक्षात घ्यायला पाहिजे आकडे आपण, कारण हे वाढत राहणार आहे. ओके, हे खूप डेंजर होणार आहे भविष्यात, त्यामुळे आत्ता लक्ष घाला फॅटी लिव्हरवर. ओके, फ्युचर ट्रेंड असा राहणार आहे, एवढे रिस्क राहणार आहेत फॅटी लिव्हरमुळे इंडियामध्ये तरी, आणि भारतामध्ये हे एक्सपेक्ट केलं जात आहे की हे खूप वाढणार आहे, कारण ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा खूप वाढतोय, टाईप 2 डायबिटीज लोकांमध्ये खूप बघायला मिळतंय, कारण BMI हा बिघडलेला आहे. BMI म्हणजे काय, आपल्या उंचीनुसार वजन पाहिजे, वाढलेलं नकोय. आणि फॅटी लिव्हर सोबत बरेचसे आजार जुडलेले असतात. फॅटी लिव्हर जर असेल तर ओबेसिटी वाढते, इन्सुलिन रेजिस्टन्स होतं, शुगर व्हायला लगेच बळी पडतो माणूस, टाईप 2 डायबिटीज होऊ शकतो, हाय कोलेस्ट्रॉल वाढू शकतो तुमचा, ब्लड प्रेशर, लिव्हर कॅन्सर होऊ शकतो, हेपॅटायटिस कावीळ वगैरे होऊ शकतो. ओके, आणि मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणजे चयापचय तुमचं बिघडू शकतं. एवढे सगळे आजार तुम्हाला होऊ शकतात एका फॅटी लिव्हरमुळं. मग त्या फॅटी लिव्हरसाठी काय करायला पाहिजे, ट्रीटमेंट काय आहे? फॅटी लिव्हर आपल्याला समूळ नष्ट करायचं आहे. प्रॉपर डाएट घ्या 80% आणि एक्सरसाइज करा 20%. डाएट म्हणलं की आपल्याला डाएटमध्ये दुसरं काहीच दिसत नाही, बस मी हे खातो, मी ते खातो. ओके, परवा दिवशी एक मीटिंग झाली डायजेस्टिव्ह हेल्थवर, किती कोचेस होते?
बरेचसे लोक आपल्याकडून म्हणतात की न्यूट्रिशनची काय गरज आहे? का गरज नाही आहे? जर तुम्हाला व्हायटॅमिन डेली 1.2 मिलीग्राम लागतोय, ते 1.2 मिलीग्राम घेण्यासाठी तुम्हाला 1.5 किलो गाजर खायची आहे डेली, खाऊ शकता का? 600 ग्रॅम मँगो खावा लागेल पिकलेला, खाऊ शकता का डेली? कॅल्शियम जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला मशरूम, कॅबेज, ओके, त्यानंतर कॅल्शियम युक्त जे काही घटक आहेत ते घेण्यासाठी तुम्हाला डेली तेवढे इंटेक करावं लागेल. म्हणजे सगळे व्हायटॅमिन्स, मिनरल जर तुम्हाला घ्यायचे असतील तुमच्या शरीरात तर तुम्हाला रोज टोपलं भर फळभाजी खावी लागेल. शक्य आहे का? नाही. जर तुम्हाला ते एका ग्लासामध्ये भेटत असेल शेकच्या सगळे न्यूट्रिशन्स, तर काय हरकत आहे घ्यायला? एका चमच्यामध्ये तुम्हाला, एका स्पूनमध्ये, एका स्कूपमध्ये जर तुम्हाला पूर्ण दिवसभराची तुमची गरज भागत असेल vitamins, minerals, protein, fat, fibre, कार्बोहायड्रेटची, तर न्यूट्रिशनला का बरं बरेचसे लोकांचा डाऊट आहे. ज्या लोकांचा डाऊट आहे ना त्यांनी खरंच डाऊट काढून घ्यायला पाहिजे या गोष्टींचा. आज जागतिक लेवलला 97 देशामध्ये लोक प्रॉपर न्यूट्रिशन घेत आहेत का? ती गरज आहे. आत्ताच्या जेवणामधून आपल्या शरीराची गरज भागत नाही, लक्षात घ्या. खूप वेळा सांगतोय मी, नाही गरज भागत शरीराची, समजून घ्या ही गोष्ट. गेला 50 वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता, जमिनीमध्ये कस होता, जे भाजीपाला अन्नधान्य उगवायचे त्याच्यात कस होता, त्यामुळे आपल्या शरीराला सगळं मिळायचं आणि तंदुरुस्त राहायचे, 90-100 वर्ष जगायचे निरोगी माणसं. पण आता नाहीये. तुम्ही ते आता एक्सपेक्ट करू नका की मी भाजीपाला खाणार, मी फ्रुट्स खाणार, त्यातून मला मिळणार. स्प्रे, खतं खूप होतात, फवारण्या, पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड, खतं. कॅन्सर कशामुळे वाढलाय? गुगल करा, जे एज्युकेटेड लोक असतील ते गुगल करा कॅन्सर वाढण्याचं प्रमाण. 22.6% कॅन्सर हे फक्त आणि फक्त तुमच्या पेस्टिसाइड युक्त, फवारण्यायुक्त भाजीपाला आणि फ्रुट्स खाल्ल्यामुळे झालेलं आहे भारतात. एक कॅन्सर ट्रेन जातीये अमृतसर ते राजकोट. का जातीये त्याच राज्यांमध्ये? कारण पंजाब आणि हरियाणा असे दोन देश, असे दोन राज्य आहेत, त्या राज्यांमध्ये ना खूप जास्त प्रमाणात खतांचा आणि पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइडचा मारा होतो आणि त्यामुळं तिथं जास्त कॅन्सरचे पेशंट आहेत आणि त्यासाठी स्पेशल ट्रेन केली आहे. हे लक्षात घ्या, कारण हे मी काही माझ्या मताने सांगत नाही. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, हुशार आहात, तुम्ही हे गोष्टी गुगल करू शकता किंवा विचारू शकता नॉलेज असणाऱ्या माणसाला. हेल्दी डाएट आणि लाईफस्टाईल फॉलो करा, म्हणजे तुम्हाला ह्या फॅटी लिव्हर मधून बाहेर पडता येईल. अवॉइड शुगर, शुगर टाळा, साखर खाणं टाळा, कमी करा, वजन कमी करा सर्वात पहिले. जर तुम्हाला फॅटी लिव्हर कमी करायचं असेल तर व्यायाम सुरू करा, प्रॉपर एक्सरसाइज करा, प्रॉपर आहार घ्या, डाएट फॉलो करा. आपल्याकडे तुम्हाला प्रॉपर डाएटचा चार्ट दिला जातो, त्याचा तुम्ही अवलोकन करा, त्याला वाचा काय दिलेलं आहे त्यात. फायबर का जास्त महत्वाचं आहे. तुमचं ब्लड शुगर कंट्रोल करा आणि ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी वर्कआउट आणि प्रॉपर आहारामधला बदल.
जर तुम्ही हाय कोलेस्ट्रॉल असेल तर लवकरच वर्कआउट आणि प्रॉपर डाएट सुरू करा. आणि जास्तीत जास्त मेडिसिन घेत असाल, कुठलीही गोष्ट झाली, डोकं दुखलं का घे गोळी, पोट दुखायला लागलं का घे गोळी, चुकीचं आहे. नॅचरल आहे आपलं शरीर, आपल्या शरीराची कंडिशन तशी असते की तो नॅचरली रिकव्हर करू शकतो बऱ्याचशा गोष्टी. डोकं दुखणं अनेक कारण असू शकतात, तरी त्याला टॅबलेट घ्यायची का? अनेक कारण म्हणजे काय, पाणी कमी पडलं असेल, झोप कमी झाली असेल, उन्हात जास्त फिरला असेल, स्ट्रेस आला असेल, होऊ शकतं ना. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावर काम करा तुम्ही. डायरेक्ट मेडिसिन घ्यायची गरज नाहीये, बरोबर ना? मेडिसिन हा पर्याय नाहीये प्रत्येक गोष्टीला. दुखलं की लगे मेडिसिन घ्यायचं एवढं सोपं नाहीये. पेनकिलर सगळ्या देशात बंद आहे, भारतात चालू आहे अजूनही, सगळ्यात डेंजर आहे, तरी पण आपण घेतोय. आपल्याला कळतंय मेडिसिन इंजुरियस टू हेल्थ. बऱ्याचशा लोकांना टोबॅको त्याच्यावर लिहिलेलं राहतं की इंजुरियस टू हेल्थ, तरी खातोय आपण का? आपल्या सवयी आपण बदललेल्या नाहीये. भारतामध्ये त्या गोष्टी बदलणं खूप गरजेचं आहे. आपल्या एक एक कुटुंबामधला एक एक मेंबर बदलणं गरजेचं आहे. प्रत्येकाला नॉलेज देणं गरजेचं आहे की ऍक्टिव्ह आणि हेल्दी लाईफस्टाईल कशी जगायची. रोज व्यायाम झाला पाहिजे माझा 45 मिनिटं. माझ्या आहारामधला चुकीचा जो काही घटक आहे तो मला बाजूला काढायला पाहिजे. जरी माझ्या जिभेला आवडतं, मला खायला आवडतं, पण तरी नको, मला नाही घ्यायचंय ते. थोडं कंट्रोल करा स्वतःवर, बघा तुमचं आयुष्य किती 10-15 वर्षांनी वाढतो, निरोगी तेही. फक्त आयुष्य वाढणार नाही, निरोगी आयुष्य वाढणार. ओके. आणि मी जसं बोललो, स्मोकिंग, अल्कोहोल टाळा जर तुम्ही करत असाल तर. ओके, चांगलं नाहीये, जे चांगलं नाही ते चांगलं नाहीच आहे. येस, सो इथे तुम्हाला लाईफस्टाईल आणि फिटनेस मिळणार आहे हेल्दी हब मध्ये. येस, 80% डाएट प्लॅन, ओके, आणि 20% एनर्जेटिक वर्कआउट. सो आपण काय काम करतो, आपण वजन कमी करतो, डायजेस्टिव्ह हेल्थवर काम करतो, जॉईंट हेल्थ म्हणजे गुडघे वगैरे काय जॉईंट असतील ते, हार्ट हेल्थ म्हणजे हृदयाच्या आरोग्यावर, स्किन हेल्थ, एनर्जी, स्पोर्ट वगैरे सगळ्या गोष्टीवर काम करतो आपण. येस, आणि diet plan for fatty liver, ज्यांना कोणाला असेल किंवा ज्यांना वाटतं की मला हे नॉलेज असायला पाहिजे की माझ्या डाएटमध्ये काय काय असायला पाहिजे, तर त्यांनी कृपया आपल्या कोचला संपर्क साधा. ओके, ते मला सांगतील की सर माझ्याकडे असा असा गेस्ट आहे, त्याला फॅटी लिव्हर आहे आणि त्याला मला आपला प्रॉपर डाएट द्यायचा आहे, सो तुमची मला मदत लागणार आहे, सर मला ती मदत करा. ओके, सो कधीही ऑलवेज welcome, लोकांना आरोग्य देण्यासाठी आपण पुढं आहे. Okay, yes, so thank you so much. वेळ जास्त झालाय पण मला असं वाटतं नॉलेज चांगलं मिळालंय. येस.
Yes, okay. So कसं वाटलंय नॉलेज? याच्यापेक्षाही जास्त दिलं असतं, पण वेळ कमी आहे आपल्याकडे. ओके.
खूप छान वाटले सर.
खूप छान, खूप छान.
कारण काय, सोबत नॉलेज असणं गरजेचं आहे. ते म्हणतात ना, विदाऊट नॉलेज तुम्ही म्हणजे डोळे लावून तीर मारण्यासारखं होतं, बरोबर? त्यामुळं नॉलेज असणं गरजेचं आहे. विदाऊट नॉलेज, कारण शरीरासोबत आपण या सगळ्या गोष्टी करतो, तर शरीराबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, सो पर्याय एकच आहे, रोज डेली व्यायाम करणं. तुम्ही करत असाल तर तुमच्या परिवाराला सांगा, तुमच्या आजूबाजूला नातेवाईकांना, कारण भविष्यात हे आजार कमी होणार नाही, वाढत राहणार. खूप आजार वाढतायत, खूप आजार वाढतायत. अहो, 17-18 वर्षाच्या मुलांपासून क्लासमध्ये होता गेला आणि तिथंच त्याला म्हणजे ऐकायला असं कसं तरी होतंय. येस.